अ, नमस्कार मित्रांनो, आज दिवाळी सणानिमित्त आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी दिवाळी. आज मुद्दामून मी हा व्हिडिओ बनवत आहे, अ, कारण अ, खूप वर्षापासून हे मी चॅनल चालवत आहे आणि ह्या चॅनलवरती तुमच्या प्रेक्षकांमुळे अ, मला खूप प्रोत्साहन मिळत आलेलं आहे आणि त्यामुळे मी नवीन नवीन व्हिडिओ टाकत आलेलो आहे. आज हा अ, एक सबस्क्रायबरपासून साडेतीन हजार सबस्क्रायबर म्हणजे थोडक्यात साडेतीन हजार प्रेक्षक वर्ग या चॅनलला साथ देत आहे, प्रोत्साहन देत आहे. आणि सध्या अ, मी ह्या चॅनलवरती असणाऱ्या कवी प्रेक्षक वर्ग, म्युझिकचे प्रेक्षक आणि ॲक्टिंग ह्या क्षेत्रातले कॉमेडीचे प्रेक्षक या सर्वांना सांगू इच्छितो की हे आता एका वेगळ्या सिरीजमध्ये एक पर्टिक्युलर चॅनल मी ओपन करत आहे. ज्याप्रमाणे तुम्ही ह्या चॅनलला मला सपोर्ट केलेला आहे त्याप्रमाणेच माझ्या डिस्क्रिप्शन मी जे link दिलेले आहेत त्यांनाही तुम्ही तेवढा सपोर्ट कराल आणि सबस्क्राईब कराल अशी अपेक्षा करतो. कवी प्रेक्षक वर्गासाठी एक थोडंसं मनातलं हे एक वेगळं चॅनल मी ओपन केलेलं आहे. त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला कविताच मिळतील आणि जे काही मनातले विचार असतील काव्यमय तेच तुम्हाला मिळतील, ज्याच्यातून तुम्हाला प्रेरणा मिळेल, उत्साह मिळेल, आनंद मिळेल. आणि बऱ्याचशा कविता मी त्या ठिकाणी फक्त कवितेसाठीच ते चॅनल असणार आहे. त्यामुळे कवी प्रेक्षकांनी त्या चॅनलला सबस्क्राईब करावं अशी अपेक्षा जाहीर करतो. त्याचप्रमाणे अजूनही एक ॲक्टिंगचं एक वेगळं चॅनल मी ओपन करणार आहे. त्या ठिकाणी फक्त ॲक्टिंगच्याच गोष्टी असणार आहेत. त्याच्यामध्ये कला सादर करणं, काही कॉमेडी असणार आहे. सध्या जे चॅनल आहे ते फक्त म्युझिकसाठी आणि फिल्मसाठी असणार आहे. त्याच्यामध्ये मी शॉर्ट फिल्म्स आणि म्युझिक मांडणार आहे. तर अपेक्षा करतो तुम्ही नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये असलेल्या लिंकला क्लिक करून त्या चॅनलला सबस्क्राईब कराल ही अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभकामना आहे तुमच्या सगळ्यांसाठी. हॅपी दिवाळी. आनंदी राहा, खुश राहा, सर्वांना सुखी ठेवा, मन कुणाचं दुखू नका. स्वतःही आनंदी राहा, दुसऱ्यांनाही आनंदी ठेवा, स्वतःची काळजी घ्या. आणि तुम्हाला हे वर्ष दिवाळीचं भरभराटीचं जावं. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.